मी आनंद करंदीकर, यशस्वी उद्योजकमध्ये सामील असलेल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. मी आज तुमच्याशी नवे उद्योग कसे सुरू करावे आणि लघु उद्योजकांनी अधिक मोठं कसं व्हावं या विषयावर थोडंसं बोलणार आहे. मी पण एक यशस्वी उद्योजक होतो असं आपण म्हणू. 30 वर्ष मी भारतातली सगळ्यात मोठी मार्केटिंग कन्सल्टन्सी कंपनी एका लहान खोलीत सुरू केली. तिचे 300 एम्प्लॉईज बनले आणि आमचा व्याप जगातल्या 25 देशात पसरला. आता गेली 8 वर्ष माझी कंपनी चालू आहे, पण मी कंपनीतनं रिटायर झालो आहे. पण हे करत असताना मला जो अनुभव आला स्वतःचा, आणि कन्सल्टंटच होतो त्यामुळे इतरांना सल्ला देण्याचा, त्या अनुभवावर मी बोलणार आहे. पहिला मुद्दा असा आहे की अनेक पाहण्यातनं असं दिसून आलंय की 10 लघुउद्योजक जर सुरू झाले तर पहिल्या 3 वर्षात 7 बंद पडतात. हे प्रमाण खूप मोठं आहे. आणि त्या बंद पडलेल्या लघुउद्योजकांना त्या अपयशी आहेत म्हणून बँका नव्याने कर्ज देत नाहीत. अमेरिकेत वेगळं घडतं बरं का, याला अपयशाचा अनुभव आहे, आता हा शहाणा झाला असेल म्हणून त्याला कर्ज द्यायला बँका तयार असतात. आपल्या इथे एकदा अपयशी झाला आणि तसा शिक्का बसला की त्याला पुढचा मार्ग खुंटतो. आता हे अपयशी का म्हणतात ह्याची जी कारणं शोधण्यात आली त्यातनं असं लक्षात आलं की 70% जास्त उद्योजकांचं बंद पडण्याचं कारण माल खपत नाही, सेवा खपत नाहीत, ग्राहक मिळत नाहीत हे असतं. मग ग्राहक का मिळत नाहीत असं जर संशोधन केलं तर लक्षात असं येतं की ग्राहकांच्या गरजा काय आहेत ह्याचा नेमका अभ्यास केलेला नसतो. अनेक उद्योजक हे आत्मकेंद्री असतात. मी म्हणजेच ग्राहक असं धरून ते आपल्या हौशीसाठी आपल्याला जे आवडेल ते करतात आणि तीच ग्राहकांची आवड आहे असं गृहीत धरतात. दुर्दैवाने हे खरं नसतं आणि मग आपल्या वस्तू खपत नाहीत. तेव्हा आपल्या वस्तू खपायच्या असल्या तर ग्राहकांची गरज काय आहे याचा पद्धतशीर शोध घेण्याची गरज असते. मोठ्याल्या कंपन्या हे करत नाहीत, त्यांचं चालून जातं. छोट्या कंपन्यांनी नाही केलं तर त्या बंद पडतात. काही उदाहरणं बघा 3 दर्जाची. एक मोठी कंपनी टाटा मोटर्स, ते अंदाजे 2000 साली फारच तोट्यात जायला लागले.
तेव्हा त्यांना आठवण झाली की आपण का बरं विक्री वाढत नाही, तर टाटा मोटरमध्ये जे स्पेअर पार्ट जातात त्याला ते आफ्टर सेल्स म्हणतात, त्यांची त्यांची विक्री 150 कोटीची होती आणि ते मार्केट 3500 कोटीचं आहे स्वतःच्या ट्रकमध्येच जाणाऱ्या स्पेअर पार्ट्सचं. तेव्हा त्यांचे मॅनेजिंग डायरेक्टर रविकांतना असं जाणवलं की हे आपण शोधलं पाहिजे. मग त्यांच्या एका मीटिंगमध्ये त्यांनी बोलावलं, तेव्हा त्यांच्या स्पेअर पार्ट मॅनेजरने ठणकावून असं सांगितलं, अहो इतर सगळे बनावट पार्ट बनवतात, ते आपल्यापेक्षा एक चतुर्थांश किमतीला विकतात, मग आपले कोण विकत घेणार? आम्ही म्हटलं हे काय खरं नाही. आम्ही जरा मार्केटमध्ये फिरलो, कोणीही जाणून बुजून बनावट पार्ट घेत नाही, कारण की बनावट पार्ट घेतला आणि ट्रक रस्त्यात बंद पडला तर जे नुकसान होतं ते खूप मोठं असतं, हे सगळ्यांना माहिती आहे. फक्त गिऱ्हाईकांना जेन्युइन पार्ट कुठला आणि बनावट पार्ट कुठला हे कळतच नाही, कारण की ते बघून कळत नाही, सारखेच दिसतात. आणि जेन्युइन पार्ट मिळण्याची सोय टाटा मोटरनी अजिबात केली नव्हती. मग आम्ही त्यांना सांगितलं की गिऱ्हाईकांना विश्वास बसेल असे जेन्युइन पार्ट्स विका. त्यांनी टाटा जेन्युइन पार्ट्स असा ब्रँड सुरू केला. त्यासाठी टाटांना वेगळे पैसे दिले, ते सोडून द्या. सांगायची गोष्ट अशी की 2 वर्षात एकदा जेन्युइन पार्ट कुठे मिळतील ह्याची हमी दिल्यावर 150 कोटीचा सेल 2500 कोटीवर गेला. आणि हे टाटा मोटर्स त्या क्षेत्रातली सगळ्यात मोठी कंपनी. आता जरा छोट्या कंपनीकडे येऊ. तुम्हाला माहिती आहे कॅमलिनच्या दांडेकरांनी कॅमलिन सुरू केली, शाई बनवायला सुरू केली. मग त्यांनी आमचा सल्ला घ्यायला बोलावलं. प्रश्न काय होता? अहो बाकी सगळं ठीक आहे, आमच्या पेन्सिली का खपत नाहीत? नटराज खपते, अप्सरा खपते, कॅमलिनची फ्लोरा ब्रँड का खपत नाही? आम्ही म्हटलं का खपत नाही, तुम्ही काय गिऱ्हाईकांचा शोध घेतला का? म्हणजे गिऱ्हाईकांचा शोध काय घ्यायचा, पेन्सिलला टोक चांगली यावी, हां HB pencil छान उठावी, आणि आमचं डिझाईन बघा किती छान आहे वरचं. नटराज काय तेव्हा खपलीच पाहिजे, का खपत नाही? तुमचा विश्वास बसणार नाही. आम्ही शाळेतल्या मुलांना विचारलं, ते म्हणाले पेन्सिलची टोक लवकर तुटते कॅमलिनची. आता कॅमलिननी शाळेतल्या मुलांना टोका काढायला लागतात आणि टोक काढत असताना पेन्सिलचं टोक तुटू नये, ते तुटायला लागलं तर ती पेन्सिल नको, एवढी साधा क्रायटेरिया आहे. म्हटलं तुम्ही कधी हे प्रयोगशाळेत तपासून पाहिलं का? नाही.
हे मध्यम आकाराचे उद्योगसुद्धा गिऱ्हाईकांच्या गरजांकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांच्या वस्तू खपत नाहीत. आता तिसरं अगदी छोट्या उद्योजकाचं घेऊ की मीच खरा आणि मला येतं तेवढंच खरं. एक कोल्हापूरच्या उद्योजक बाई आमच्याकडे आल्या, चांगल्या आहेत हां. त्या म्हणाल्या मला गोधडीचा व्यवसाय करायचा आहे. नाव सांगत नाही कारण की त्यांचा व्यवसाय अजूनही चालू आहे आणि त्यांना तो वाढवायचा आहे. तुम्हाला माहिती आहे, चिंध्या घ्यायच्या आणि गोधडी शिवायची. मग म्हणे आमच्या इथे काय आहे, शेजारीच मोठा वस्त्रोद्योग आहे इचलकरंजीला, तिथे उरलेली कापडं भरपूर मिळतात, त्या चिंध्या आम्ही घेणार आणि त्याच्या गोधड्या शिवणार आणि त्या विकणार. मी त्यांना म्हटलं करा, पण जरा आपण 4 गोधड्या झाल्या की त्या विकून बघू ना. मग आमच्या सरिता आव्हाडांनी अथश्रीमध्ये एक नेहमीच प्रदर्शन भरतं, तिथे त्या गोधड्या ठेवल्या, 4 विकल्या. पण गोधड्याचं कापड हे साडीचं आहे की उरलेला माल आहे यांनी फरक पडतो, हे गिऱ्हाईकांना जाणवतं. पण हे गिऱ्हाईकांना जाणवले, त्यांना जाणवलं नव्हतं. आमच्या इथे मिळतं ना तेच आम्ही वापरणार, आणि मग त्यांच्या गोधड्या काही खपत नाहीत. सांगायचा मुद्दा असा की गिऱ्हाईकांच्या गरजांचा शोध नीट घेतला नाही आणि आत्मकेंद्री वृत्तीनेच जर उद्योग चालवला तर उद्योग मोठा होत नाही, जिवंतसुद्धा राहत नाही. आणि त्यामुळे सुरुवातीला निदान गिऱ्हाईकांच्या गरजांचा नीट अभ्यास करावा. त्यासाठी मोठा मार्केट सर्व्हे करण्याची गरज नसते. 10 गिऱ्हाईकांशी नीट बोललं तरी खूप काही कळतं. हा माझा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, तो झाला.